कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
थोड्याशा असहाय्य पद्धतीने उत्तर देतात असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या हातात काही नाही आहे, नगर विकास खातं आणि ग्रामविकास खात्याच्या कडून आणि एम I D C कडून प्रदूषण होतं, ते एस टी पी वेळेत हा? बरोबर आहे, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. त्यांना माझ्या पंक्तीत आणून बसवल्याबद्दल धन्यवाद. हा
पाटील साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, पर्यावरण मंत्री महोदया थोड्याशा असहाय्य पद्धतीने पद्धतीने सांगतायत की या तिन्ही एजन्सीजचं काम स्लो चाललेलं आहे आणि म्हणून टास्क फोर्स असावा अशी त्यांची मागणी आहे, जे लवकर त्याची रचना होईल का? दुसरं, टास्क फोर्सपेक्षा पर्यावरण खात्याने पुणे महानगरपालिका आहे, एस टी पीची कामं कित्येक वर्ष चालू आहेत, जायकाने आपल्याला मदत केली, त्या जायकाचा रूल असतो की त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटेजने टेंडर गेलं तर ते अजिबात ते एंटरटेन करत नाही. असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळं.
अ, मी असहाय्यता नाही मांडत आहे, मी उपाय मांडत आहे. कारण आता क्लायमेट चेंज आणि पर्यावरण हा विषय आता ग्लोबल विषय आहे, पूर्ण जगाचा लक्ष याच्याकडे आहे आणि त्यामध्ये विविध वेगवेगळ्या विभागांना मिळून टास्क फोर्स तयार करायला फारसा वेळ लागणार नाही. पण तुम्ही जे सांगितलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे की जुनी टेक्नॉलॉजी बऱ्याच ठिकाणी वापरली असते आणि ते एस टी पी तयार होईपर्यंत होणारं प्रदूषणाचं काय, तर नक्कीच ते तोही एक प्रश्न आहे. आणि म्हणून जे अस्तित्वात आहेत एस टी पी ते सुद्धा जरी नीट चालले तरी आपण बऱ्याच अंशी प्रदूषणावर विजय मिळवू शकतो, कमी प्रदूषण होऊ शकतं. म्हणून या टास्क फोर्सचा जास्त उपयोग होणार आहे आणि त्याचबरोबर एक आन्सरेबल राहतील हे सगळे एस टी पीज, ह्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होणार आहे. नवीन टेक्नॉलॉजीसाठीच मी आता सांगितलं की आम्ही एक खूप चांगली बैठक I I T Powai येथे घेतली. नवीन टेक्नॉलॉजीला welcome करायचा आमचा मानस आहे, नवनवीन टेक्नॉलॉजी याव्या आणि एस टी पी पण फार भला मोठा भव्य करण्यापेक्षा ते सुद्धा जर वेगवेगळ्या ठिकाणी ग्रॅव्हिटीचा अंदाज घेऊन छोटे छोटे एस टी पीज केले तर नद्यांचं प्रदूषण जास्त आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येईल. आपल्या सांगलीची बैठक आम्ही वेगळी घेऊन टेक्नॉलॉजीबद्दल काय आपल्याला त्याच्यामध्ये सहकार्य करता येईल त्याच्यासाठी सहकार्य करू, लवकरच ती बैठक घेऊ.